यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाला आता काही दिवस उरले आहेत. मात्र महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्षात असलेल्या महाविकास आघाडीतील घटक पक्षांमधील जागावाटप फायनल झालेलं नाही. काही जागांवरून दोन्ही आघाड्यांमध्ये मतभेद आहेत. मात्र असं असलं तरी लोकसभा निवडणुकीसाठी बऱ्याच मतदारसंघातील प्रमुख पक्षांच्या उमेदवारांची घोषणा झाली आहे. यापैकी काही मतदारसंघांमधील प्रमुख विरोधी उमेदवार पाहिले तर यापैकी काही मतदारसंघांमध्ये अगदी लक्षवेधी आणि अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता आहे. यातील काही मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन्ही गट तर काही मतदारसंघांमध्ये शिवसेनेतील दोन्ही गट आमनेसामने येणार आहेत. तर काही ठिकाणी भाजपा आणि काँग्रेसमध्ये अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. नमस्कार मित्रांनो, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. राजकीय उलथापालथी, फोडाफोडी, शह काटशह यामुळे महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत जनमताचा कौल काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यातच भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुतीने 45+ जागा जिंकण्याचं लक्ष समोर ठेवलंय. त्याला प्रत्युत्तर म्हणून महाविकास आघाडीतील प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांनी अब की बार भाजपा तडीपार अशी घोषणा दिली आहे. त्यामुळे यावेळी महाराष्ट्रात अटीतटीची लढत होईल असा दावा केला जात आहे. या अटीतटीच्या लढतींमध्ये ज्या मतदारसंघातील लढती लक्ष वेधून घेतील असे काही मतदारसंघ पुढील प्रमाणे आहेत. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीत ज्या मतदारसंघांमध्ये लक्षवेधी लढती होतील अशा मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल देसाई हे आमने सामने येणार आहेत. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे शिवसेनेचं सत्ता केंद्र मानलं जाणारं शिवसेना भवन, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतिस्थळ याच मतदारसंघात आहे. त्यामुळे शिवसेनेच्या दोन्ही गटांच्या दृष्टीने येथील लढत प्रतिष्ठेची आहे. या मतदारसंघातील बलाबल पाहिल्यास भाजपाचे 2, शिवसेना शिंदे गटाचा 1 आणि महाविकास आघाडीमधील ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा 1 आमदार आहे. त्यामुळे येथील दोन्ही आघाड्यांचं बलाबल जवळपास समसमान आहे. अशा परिस्थितीत येथे अटीतटीची लढाई होण्याची शक्यता आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अशीच अटीतटीची आणि लक्षवेधी लढत होण्याची शक्यता असलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे शिरूर. शिरूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन गट आमनेसामने येणार आहेत. त्यामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून लढणार आहेत, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून शिवाजीराव आढळराव पाटील हे रिंगणात असतील. महायुतीच्या जागा वाटपामध्ये ही जागा अजित पवार यांच्या पक्षाला सुटल्याने आतापर्यंत शिवसेना शिंदे गटात असलेल्या शिवाजीराव आढळराव यांनी अजित पवार गटात प्रवेश केला होता. येथील लढतीचं वैशिष्ट्य म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीतही शिवाजीराव आढळराव आणि अमोल कोल्हे आमनेसामने आले होते. त्यावेळी अमोल कोल्हे यांनी 3 वेळचे खासदार असलेल्या शिवाजीराव आढळराव यांचा पराभव केला होता. येथील समीकरणे पाहिल्यास येथे भाजपचा 1 आमदार आहे तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 5 आमदार आहेत. त्यापैकी काही अजित पवार यांच्या बाजूने आहेत तर काही शरद पवार यांच्यासोबत आहेत. त्यामुळे येथे अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अमोल कोल्हे हे आपल्यासोबत येतील अशी अजित पवार यांची अपेक्षा होती. मात्र अमोल कोल्हे यांनी शरद पवार यांच्यासोबत राहणं पसंत केलं.
तसेच अजित पवार यांना वारंवार टीकेचं लक्ष्य केलंय. त्यामुळे अमोल कोल्हे यांच्या विरोधातील लढत अजित पवार यांनी बारामती एवढीच प्रतिष्ठेची केली आहे. महाराष्ट्रात जिथे लक्षवेधी लढती होणार आहेत त्यापैकी तिसरा मतदारसंघ म्हणजे रामटेक. महायुतीच्या जागा वाटपात ही जागा शिवसेना शिंदे गटाला मिळाली आहे. तर काँग्रेसनं दिलेल्या उमेदवार रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरून त्यांची उमेदवारी रद्द झाल्याने येथे सुरुवातीच्या टप्प्यात वादही झाला आहे. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटातर्फे विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांच्याऐवजी आमदार राजू पारवे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. काँग्रेसकडून उमरेड मतदारसंघातून निवडून आलेल्या पारवे यांनी नुकताच शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. तर रश्मी बर्वे यांची उमेदवारी रद्द झाल्याने त्यांचे पती श्यामकुमार बर्वे हे आता येथून काँग्रेसचे अधिकृत उमेदवार असतील. पण ठाकरेंच्या ताफ्यातल्या साखरेंनीही तिथं बंड करत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तेथील राजकीय परिस्थितीचा आढावा घ्यायचा झाला तर तिथं भाजपची ताकद लक्षणीय आहे. या मतदारसंघात भाजपाचे 3 आमदार आहेत तर काँग्रेसचे 2 आमदार होते. त्यापैकी राजू पारवे हे शिंदे गटात गेले आहेत. त्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा येथे 1 आमदार आहे. मात्र या मतदारसंघात काँग्रेसची ताकद बऱ्यापैकी आहे. त्यामुळे येथे अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. चुरशीची लढत होण्याची शक्यता असलेला महाराष्ट्रातील चौथा मतदारसंघ म्हणजे चंद्रपूर. मागच्या काही वर्षांपासून भाजपाची बऱ्यापैकी ताकद असलेल्या या मतदारसंघात 2019 मध्ये काँग्रेसचे उमेदवार बाळू धानोरकर यांनी बाजी मारली होती. त्यांनी भाजपाच्या हंसराज अहिर यांचा पराभव केला होता. त्यामुळे हा मतदारसंघ पुन्हा आपल्याकडे खेचून आणण्यासाठी भाजपाने यावेळी सुधीर मुनगंटीवार यांच्या रूपात तगडा उमेदवार दिला आहे. तर काँग्रेसने आपले दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांच्यावर विश्वास दर्शवत त्यांना उमेदवारी दिली आहे. मागच्या निवडणुकीत येथे बाळू धानोरकर हे 44,763 मतांनी विजयी झाले होते. या मतदारसंघातील बलाबल पाहिल्यास येथे भाजपाचे 3 आमदार आहेत तर एका अपक्षाचा भाजपाला पाठिंबा आहे. काँग्रेसचे येथे 2 आमदार आहेत. या मतदारसंघात बाळू धानोरकर यांच्याबद्दल असलेल्या सहानुभूतीचा काँग्रेसला फायदा होईल असं बोललं जात आहे. मात्र अंतर्गत गटबाजीमुळे काँग्रेसची येथील गणितं बिघडू शकतात. तर भाजपाने सुधीर मुनगंटीवार यांच्या रूपात तगडा उमेदवार दिल्याने त्याचा भाजपाला फायदा होऊ शकतो. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अटीतटीची लढत अपेक्षित असलेला पाचवा मतदारसंघ म्हणजे सोलापूर. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा प्रभाव असलेल्या या मतदारसंघात मागच्या 2 निवडणुकांमध्ये भाजपाने बाजी मारलेली आहे. मात्र मागच्या 2 निवडणुकांप्रमाणेच या निवडणुकीतही भाजपाने सोलापूरमधून नवीन उमेदवार दिला आहे. भाजपाने सोलापूरमधून माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आणि आमदार प्रणिती शिंदे या रिंगणात आहेत. या मतदारसंघातील संख्याबळाचा आढावा घेतल्यास येथील 6 पैकी 4 आमदार हे भाजपाचे आहेत, तर एक आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा आहे, तर एक आमदार काँग्रेसचा आहे. त्यामुळे येथील संख्याबळ हे भाजपाच्या बाजूने आहे. मात्र भाजपाच्या मागच्या 2 खासदारांची निराशाजनक कामगिरी आणि केंद्रातील सत्ताविरोधी लाटेचा भाजपाला फटका बसू शकतो. त्यातच वंचित बहुजन आघाडीने सोलापूरमध्ये उमेदवार दिल्याने येथे तिरंगी लढत होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. मागच्या निवडणुकीत वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनी मोठ्या प्रमाणावर मतदान खेचल्याने काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांना फटका बसला होता. आता या निवडणुकीत वंचितचा उमेदवार कुणाची मतं खेचतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
अटीतटीची लढत अपेक्षित असलेला आणखी एक मतदारसंघ म्हणजे रायगड. रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात लढत होणार आहे. येथे राष्ट्रवादीकडून सुनील तटकरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर ठाकरे गटाने येथून माजी खासदार अनंत गीते यांना उमेदवारी दिली आहे. मागच्या निवडणुकीत अटीतटीच्या लढतीमध्ये सुनील तटकरे यांनी गीतेंचा पराभव केला होता. या मतदारसंघातील सध्याची समीकरणं पाहता येथे शिवसेना शिंदे गटाचे 3 आमदार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भाजपा आणि ठाकरे गटाचा प्रत्येकी एक आमदार आहे. तसेच शेतकरी कामगार पक्षाची भूमिकाही या मतदारसंघामध्ये निर्णायक ठरणार आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर येथील आमदार हे शिंदेसोबत गेले असले तरी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर ठाकरेंसोबत आहेत. त्यामुळे येथेही अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. याशिवाय सध्या उमेदवार जाहीर झालेल्या मतदारसंघांपैकी मावळ, पुणे, कोल्हापूर, हिंगोली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारामती या मतदारसंघांमध्येही अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता आहे. पण या मतदारसंघांचा आढावा आपण पुढच्या व्हिडिओत घेऊ. आता या मतदारसंघांमध्ये कुणाचं पारडं जड राहू शकतं याबाबत तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.